नमस्कार मित्रांनो, मी तुमचा होस्ट महेश. तुम्हाला देखील ड्रायव्हिंग करताना भीती वाटते आणि तुम्हाला कळत नाही नेमकं कशी गाडी चालवावी, ट्रॅफिकमध्ये काय करावं, तर हा व्हिडिओ 100% नक्की पूर्ण बघा. मी पण 2-3 वर्षापूर्वीच गाडी चालवायला शिकलो आहे, पण आता मी एकदम परफेक्ट चालवतो आहे आणि मी अशा काही टिप्स फॉलो केल्या त्याच्यामुळे मला गाडी चालवायला एकदम जास्त मदत झाली आहे आणि मी त्या थोडक्यात तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही जर स्वतः गाडी चालवत चालवत त्या टिप्स फॉलो करायचा प्रयत्न केला, तुम्हाला कितकं पण दिवस लागू शकतात. थोडक्यात तुम्हाला 2 मिनटात सांगतो, फक्त त्या लक्षात ठेवा गाडी चालवायच्या वेळेस. तर पहिली टीप अशी की तुम्ही ज्या वेळेस गाडी हातात घेता, तुम्ही कधीच गाडीवर स्टेअरिंगवर बसलेले नसता, त्यावेळेस फक्त तुम्हाला एकच गोष्ट लक्षात घ्यायची, एक गाडी तुम्ही मोकळ्या रस्त्यावरती न्यायची. मोकळ्या रस्त्यावरती नेल्याच्या नंतर हळूहळू गाडीचा क्लच सोडायचा आहे आणि गाडी 100% तुमच्याकडून 2 ते 3 वेळेस बंद पडणार आहे क्लच सोडल्यानंतर. त्यामुळे घाबरण्याचं काहीच असं कारण नाही, प्रत्येकाकडूनच गाडी बंद पडते. तर ते झाल्याच्यानंतर तुम्हाला गाडी थोडी चालायला लागते आणि हळूहळू चालायला लागल्याच्यानंतर तुम्हाला कळत नाही तुम्हाला गिअर कसा टाकायचा आहे, काय करायचं आहे. त्या गडबडीमध्ये तुम्ही न क्लच दाबताच गिअर टाकण्याचा कधीकधी प्रयत्न करता आणि सगळ्यांसोबत होत असतं. त्याच्यामुळे जास्त लोड घ्यायचा नाही गाडी चालवताना. फक्त एक गोष्ट लक्षात घ्यायची की तुम्ही आत्ता ही चूक केली ना, ती चूक पुढच्या वेळेस करायची नाही. आणि सर्वात महत्त्वाचा टप्पा, जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्हाला तुमच्या जो कोणी गाडी चालवत असेल घरात त्याच्या शेजारी बसायचं आहे आणि फक्त निरीक्षण करायचं आहे एक आठवडा, कशी गाडी चालवतोय, कसा गिअर टाकतोय, काय करतोय, समोर अचानक कोणी आल्याच्या नंतर. यातून तुम्ही बऱ्याचशा गोष्टी शिकता, कारण की ऑब्झर्वेशननेच माणूस शिकतो. आणि आणखीन एक गोष्ट, हे सगळं झाल्याच्या नंतर तुम्ही ज्या वेळेस गाडी, आता मी तुम्हाला जसं की सांगितलं गिअर टाकायच्या वेळेस तुम्हाला थोडा प्रॉब्लेम होणार आहे, ठीक आहे, तो सर्वांसोबतच होत असतो. आणि तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही गिअर टाकायला पण शिकता, थोडं थोडं गाडी तुम्ही चालवू शकता, पण अचानक जर कोणी मध्ये आलं तर तुम्ही गाडी कंट्रोल करू शकत नाही. आणि हे पण सर्वांसोबत होतंच, कारण की व्हिडिओज आपण एकदम नवख्या लोकांसाठी बनवतोय. तर विषय तुम्ही जास्त घाबरून जायचं नाही. सरळ सोपं, आपल्या शेजारी कोणीतरी असा व्यक्ती बसवायचा जो आपल्याला ओरडून सांगणार नाही, आपल्याला हळू सांगेल, हळूच क्लच दाब, ब्रेक दाब, हे कर ते कर, एखादा. तर तुम्हाला तुमच्या शेजारी ना एखादा न ओरडणारा माणूस बसवायचा आहे, म्हणजे तो तुम्हाला नीट मार्गदर्शन करेल आणि न ओरडता सांगेल. एखादा जर ओरडला ना अचानक गाडी चालवत असताना, नवीन माणूस काय करतो, गडबडीत सर्व काहीतरी सोडून देतो एक तर, नाही तर ब्रेक दाबतो एकदम, तो मागची गाडी तुम्हाला एक तर धडकू शकते किंवा तुम्ही कोणाला जाऊन धडकू शकता. तर विषय हा सर्वात सोपा महत्त्वाचा मुद्दा आहे की एखादा शांत माणूस शेजारी बसवायचा. आणि पुढचा एक विषय की गाडी तुम्ही जेव्हा शिकता तेव्हा तुम्हाला गाडीचे बरेचसे कंट्रोल माहीत नसतात. आता मी एवढ्या दिवसाची गाडी चालवतो आहे, मला आणखी नवीन नवीन गोष्टी गाडी जशी जशी मी चालवतो तशा तशा गाडीबद्दल माहीत होतात. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा, टेक्निकल गोष्टी आधी गाडीच्या बघून घ्यायच्या. की थोडी एक गोष्ट सांगतो तुम्हाला, जसं की गाडी गरम असल्याच्या नंतर कुलंटची जी कॅप असते ती खोलायची नाही, तुम्ही पूर्णपणे भाजून जाता. हा थोड्या थोड्या अशा बारीक बारीक नियम जे असतात ना टेक्निकल, ते आधी थोडे थोडे बघायचे आणि त्यावर देखील फोकस ठेवायचं. तुम्ही फक्त गाडी चालवताय म्हणजे ती एक जबाबदारी आहे तुमच्या सोबत. तुम्ही समोरच्याला पण तुम्हाला इजा पोचवायची नाही आणि स्वतःला पण तुम्हाला इजा पोचवायची नाही. आणि आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, जेव्हा तुम्ही गाडी हळूहळू शिकता, तुमच्या हातात गेअर वगैरे बसतात, म्हणजे पहिला गेअर, त्याच्या मागं दुसरा, तिसरा, चौथा असं तुम्हाला कळतं. तर अचानक तुमच्याकडं दुसऱ्या ब्रँडची गाडी तुमच्या हातात जर आली तर तुम्हाला एक गोष्ट करायची की पूर्ण त्या गाडीचे गिअर कसे आहेत काय आधी बघून घ्यायचे. आणि जर तुमच्याकडे पर्याय अवेलेबल असेल की एखादा चालवणारा असेल किंवा एखादा त्याच गाडीचा मालक असेल तर तुम्ही शक्यतो त्यालाच गाडी चालवू द्या. कारण की काय होतं, हायवेवरती गाडी चालवणं आणि सिटीमध्ये किंवा मेन गावाच्या एरियामध्ये गाडी चालवणं यांच्यात जमीन आसमानचा फरक आहे. आणि विषय असा की तुम्ही जर गाडी चालवत असाल हायवेवरती तर हायवेवरती तुमचा एक सेकंदसुद्धा महत्त्वाचा असतो. आणि गावात जर गाडी चालवत असाल तर गाडी टेकण्याचे चान्सेस बरेचसे वाढतात. तुम्ही एखाद्याला धक्का देऊ शकता किंवा चुकून लागू शकतं. तर सर्वात महत्त्वाचा नियम, तुमच्यात अशी वृत्ती ठेवा की ज्या करून तुम्हाला माफी मागता आली पाहिजे. जर चुकून तुमच्याकडून जर कशाला एखाद्या गाडीला धक्का वगैरे जर बसला तर तुम्ही माफी मागाच, शक्यतो मागाच. तुमच्याकडून जर धक्का बसला ना, आधी खिडकी खाली करायची, माफी मागायची. पाठीमागून किती पण कोणी पण कसा हॉर्न वाजू द्या किंवा काही पण बोलू द्या, तुम्ही गाडी तुम्हाला जर शक्य असेल तरच पुढे घ्यायची. किंवा तुम्हाला वाटतंय आता इथून जात नाही तर गाडी घालू नका. किंवा पब्लिकमध्ये तुम्ही सपोज तुमच्यासमोर एकदम अशी टाईट स्पेस आली आहे, मग एखादी गल्ली आलेली आहे आणि तुम्हाला गाडी आता पुढे घ्यायची, तुम्हाला काही जमत नाही, तुम्ही फक्त पब्लिकमध्ये एखादा कोणी जर असेल तर बघा, तुमचा विश्वास वाटत असेल त्याच्यावर तरच, आणि त्याला फक्त म्हणा दादा मला एवढी गाडी काढून द्या, तुम्हाला कोणी पण गाडी काढून देत आहे. आणि ह्याच महत्त्वाच्या टिप्स आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची टिप्स, गाडी चालवताना घाबरायचं नाही. तुम्ही जर घाबरला तर संपला विषय. घाबरायचं कधीच नाही. तुम्हाला ट्रॅफिकमध्ये तुमची क्लच सोडताना गाडी बंद पडली, ठीक आहे, बंद पडली बंद पडली, त्याला कोणी काही करू शकत नाही. गाडी न्यूट्रल करायची, थोडासा 2 ते 3 सेकंदाचा ब्रेक घ्यायचा आणि त्याच्यानंतर गाडी तुम्ही 100% पुढं घेऊ शकता. आणि हाच विषय तुम्हाला मी चांगल्या प्रकारे आता समजून सांगितलेला आहे. आणि तुम्हाला आणखीन एकदम टेक्निकल टिप्स जर गाडीबद्दल जर माहिती करून घ्यायची असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या बाकीचे व्हिडिओ देखील बघा. बऱ्याचशा गाड्यांचे रिव्ह्यू देखील आपण करतो मराठीमधून, आणि कोणती गाडी किती दिवस वापरली आणि तिचा कसा अनुभव राहिला हे देखील मराठीमधून एकदम स्पष्टपणे आपण सांगत असतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणि याचे बरेचसे मुद्दे सुटलेले आहेत, मला पण माहिती आहे, मला पण थोडी गडबड होती, पण मी बनवला आहे हा व्हिडिओ. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.